नमस्कार मित्रांनो, एक दोन महत्त्वाच्या गोष्टी आहे ज्या लाईव्हच्या माध्यमातून मी आपल्याशी शेअर करतो. आंदोलन सुरू असताना एक गोष्ट आपल्याला महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे की आपल्याला फक्त महाराष्ट्रच नाही तर देश देशामध्ये आपल्या बातम्या जात आहे, देश आपल्याकडं बघतोय. म्हणून आंदोलन चालू असताना हुल्लडबाजी जी आपल्याला टाळता येईल तेवढी आपण टाळायला हवी असं मला वाटतंय. कारण सन्माननीय मनोजदादा उपोषण करतायत, दोन दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे, ते उपाशी आहेत, उद्यापासून ते पाणी देखील सोडणार आहे. हे आंदोलन आपली शेवटची आशा आहे, शेवटचा आपला हा लढा आहे, त्यामुळं आपण थोडं गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. आपण सर्वजण दादांजवळ थांबणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, मराठे अजून मोठ्या ताकदीनं मंगळवारी सोमवारी इकडनं गावाकडनं निघणार आहे आणि मुंबईमध्ये येणार आहे. आम्ही सध्या बाहेर थांबलोय कारण आम्ही तिथं आल्यानंतर खूप आरडाओरड होतंय, पोरांमध्ये उत्साह वाढला जातोय, कोणी आरडतंय, रस्ता रोको करतंय, कोणी काही आरडाओरडा करतंय, म्हणून आम्ही थोडं बाजूला थांबलोय. दादांना सहकार्याची खूप अपेक्षा आहे, म्हणून सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपण शांततेमध्ये, शांततेच्या मार्गाने, दादा वारंवार सांगतायत दगडफेक होता कामा नये, कुठे रस्ता रोको होता कामा नये. सरपंच देखील गल्ल्या गल्ल्यामध्ये जाऊन मुंबईच्या सांगत आहे की रस्ता मोकळा करून द्या. मी सर्व मराठा बांधवांना आवाहन करतो की आपण आरक्षण घेण्यासाठी गेलो आहोत, सर्व गावाकडचे लोक आपल्याकडे बघतायत, आपलं वर्तणूक बघताय, आपण काय वागणूक देतोय मुंबईच्या लोकांना, आपण आंदोलन कशा पद्धतीने करतोय हे सगळं देखील लोक बघत आहे. इतर समाजाचे बांधव देखील आपल्यावर टीका करत आहे, जे लीडर आहेत, पण सामान्य बांधव आपल्या सोबत आहेत. कोणाला कितीही भुकू द्या, दादा एकटे सगळ्यांना पुरून उरणारे आहेत. मी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की शांततेच्या मार्गानं, संयमाच्या मार्गानं, हुल्लडबाजी न करता आपल्याला आरक्षणाच्या अत्यंत महत्त्वाच्या या टप्प्यामध्ये आपण आलेलो आहोत. आरक्षण घेणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि हा आपण बसवलेला, दादांनी बसवलेला शेवटचा डाव आहे. हा डाव त्यांनी सांगितलंय त्यांच्या तोंडून की मी गेलो तरी हा डाव मोडू देणार नाही. मग हे आपलं कर्तव्य आहे की आपण कशा पद्धतीनं दादाला जीव लावायला पाहिजे. दादा समाजाला जीव लावताय, समाजासाठी लढताय, आपण त्यांना जीव लावायला पाहिजे. आपण त्यांचं मान खाली झुकणार नाही असं कुठलं कृत्य आपण करायला नाही पाहिजे. सरपंच देखील वारंवार ही विनंती आपल्या सगळ्यांना करतायत, म्हणून मी सर्व मराठा बांधवांना हात जोडून विनंती करतो की आपण हे आंदोलन गांभीर्यानं घ्यावं. अजून मराठा बांधव गावाकडनं सोमवारी मंगळवारी प्रचंड संख्येने मुंबईमध्ये येणार आहेत आणि सरकारची अडवणूक करून सरकारला पायथ्याशी आणून आपल्याला आरक्षण घेऊनच या ठिकाणी परत यायचं आहे. हे जरी खरं असलं तरी दादा जे म्हणतील ते आपल्याला पाळणं अत्यंत गरजेचं आहे. दादाच्या शब्दाच्या पलीकडे कोणीही जाऊ नये. त्यांनी व्यवस्थितरित्या सगळ्यांना पुरून उरेल अशा भाषेमध्ये त्यांचं हे आंदोलन उपोषण सुरू केलेलं आहे. त्यामुळे आपला फक्त त्यांना पाठिंबा असणं गरजेचं आहे. आपण कुठेही फिरू, आपण कुठेही जाऊ, मात्र आपल्याला पूर्ण देश बघतोय, आपल्याला पूर्ण महाराष्ट्र बघतोय, या गोष्टीची मात्र आपण जाणीव ठेवू. एवढंच एक सांगतो. धन्यवाद मित्र.
बाहेर लांब आला, पंचवीस किलोमीटर लांब आलो.
आणि
वाशी वाशी
वाशी.
आणि वाशीहून मग काय लोकलने, म्हणजे लोकलने आलाय की पायी चालत आलाय?
पायानं आलो सर, पायानं. पायानं पायानं पायानं. लोकल लोकलचे आम सगळ्या पूर्ण लोकल.
नाही, आता मला वाटतं लोकल आता बऱ्यापैकी पायी आले.
पायानं आलो, पायानं आलो. आम्हाला काही माहित नाही इकडे सर, पायानं आलो.
पहिल्यांदा आलाय?
हो, पहिल्यांदा आलो, पायी आलो.
काय वाट काय वाटतं तुम्हाला हा सगळा परिसर बघून?
आनंद वाटला पूर्ण.
पण परेशानी तेवढीच होती, पायी यावं लागतंय वीस बावीस किलोमीटर.
आरक्षण
काय म्हणलं?
माघार घेणार नाहीत आम्ही, परेशान जरी झालीत आमची इथं थांबणार, आरक्षण घेऊनच जाणार माघार.
थांबणार इकडे? पण मग अशी परिस्थिती राहिली तर मुंबई पूर्ण जाम होऊन जाईल.
जेव्हा पाटील जा जा म्हणते गावाकडे तेव्हाच जाणार आम्ही, तो जाणार बी नाही.
आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जायचंच नाही.
आरक्षण आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाहीच.
आरक्षण आमच्या हक्काचं, कोणाचं नाही बापाचं.
नाही, ठीक आहे, ते तर ठीक आहे, पण आता ही जी परिस्थिती ही परिस्थिती अशीच चालू राहिली तर प्रचंड त्रास सगळ्याच मंडळींना होईल या ठिकाणी.
हा.
त्रास सहन करायची सवय आहे आम्हाला.
असं सहन करणार.
खेडेगावची माणसं आम्ही, सोलापूर जिल्ह्यात आलो आम्ही, उत्तर सोलापूर तालुका. आम्ही जरांगे पाटलाला सपोर्ट देण्यासाठी चार गाड्या घेऊन आलो. आता आम्ही सानपाडा स्टेशनला गाड्या लावून आलो इथं.
काय ट्रेनने आला, लोकलने आला?
हा, नाही, लोकल ट्रेनने आला. आता इथंच आता थांबायचं, आता पाच दिवस सहा दिवस काय थांब सांगते तोपर्यंत इथंच थांबणार आम्ही, जरांगे दादा सांगते तोपर्यंत. हा.
जरांगे पाटील हलणार नाही.
काय काय सांगाल?
सध्या आता कसं आहे, आरपारची लढाई झालेली आहे आणि काय झालं, शेतकरी हा आमचा आता प्रत्येक ठिकाणी माघार माघार कुठपर्यंत माघार घेणार? मराठा आरक्षणाचं तेच चाललेलं आहे. म्हणजे आमचा युवा वर्ग हा ढासळलेला आहे आणि जेणेकरून प्रशासनाला आमची विनंती आहे का लवकरात लवकर आरक्षणाचा मुद्दा त्यांनी हाताळून हा निकाली काढून टाकावा. एका दिवसामध्ये जर राष्ट्रपती राजवट हटते, सरकार बदलतं, याचा पक्ष त्याला दिला जातो, तर मग आरक्षण हा मुद्दा त्यांच्यासाठी काय असा वाटत नाही, मोठा नाही बुवा. जेणेकरून त्यांनी लवकरात लवकर प्रशासनाला हाताळून आणि ही जी आमची जीवाभावाची मुंबई ही आम्ही लगेच त्वरित आम्ही खाली करायला तयार आहे. दादाचा आदेश आल्याबरोबर
आता ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसायचे त्यावेळेस सरकारातील शिष्टमंडळ म्हणा किंवा महत्वाचे मंत्री म्हणा हे येण्यासाठी टाळाटाळ करायचे. आता मनोज जरांगे पाटील हे अगदी मंत्रालयाच्या पायथ्याशी येऊन उपोषणाला बसलेले आहेत. अजूनही कुठली हालचाल शासकीय स्तरावरनं दिसत नाही, याबद्दल काय सांगाल?
काय झालं, परिस्थिती आता थोडक्यात हे झालेली आहे, निवडणुका निघून गेलेल्या आहेत. निवडणुकीचं गाजर ज्यावेळेस या सरकारने सगळं दाखवलं होतं, आम्ही तुम्हाला आरक्षणाचा मुद्दा तुम्हाला व्यवस्थितरित्या आम्ही हाताळून देऊ, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि आरक्षण आम्हाला तुम्ही देऊ, त्या मुद्द्याला त्यांनी ते बगल देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण जे शब्द त्यांनी दिलेले होते टाळण्यात आलेले, जे आम्हाला सांगितलं हैदराबाद गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे आपलं, त्याचा त्याचा जरी त्यांनी हा अहवाल घेतला तर असं वाटत नाही की आरक्षण हा लय फार मोठा मुद्दा आहे बुवा. त्यांनी त्वरित लागू करावा आणि जेणेकरून सर्व आमचे शेतकरी बा बांधव आहे, आता ही आमचे समजा थोडक्यात शेतकरी वर्ग प्रत्येक कामधाम सोडून मुंबईत येणार, यांना ते वाटतं का?
प्रशासन इथे आजूबाजूलाच आहे, मंत्रालयाच्या अगदी बाजूलाच आपण मंत्रिमंडळातील काही सदस्यांनी इकडे येऊन या गोष्टीवर तोडगा काढला पाहिजे का? काय वाटतं तुम्हाला?
आमचं असं म्हणणं आहे का आता स्वतः प्रत्येक आमदारांना सपोर्ट दिलेला आहे, दादापर्यंत येऊन त्यांनी फोन करून प्रत्येकाचा पाठिंबा दर्शवलेला आहे, जेणेकरून त्यांचं प्रत्येकाचं म्हणणं आहे आणि त्यांनी येऊन आ- मांडलं आणि अशी काही लय काय मोठी तफावत वाटत नाही का त्यांचे बुवा आम्ही प्रत्येक आता प्रत्येक सा- समाज मराठ्यांना घेऊन चालणार आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज बारा पगड अठरा बलुतेदार यांना घेऊन चाललेले आहे त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं त्यांनी हा मुद्दा हाताळण्याचा करतात. सरकार जर आपलं समजा हिंदुत्ववादी असेल असं म्हणणं आहे त्यांचं, मग मराठ्याच्या बाबतीत हा अन्याय का?
तर मराठ्यांच्या सोबत अन्याय होतोय, मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, आरक्षण लवकरात लवकर मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाचं हत्यार या ठिकाणी उपसलेलं आहे. ते सध्या आझाद मैदानावरती आहेत आणि आझाद मैदानावरती आझाद मैदानावरती त्यांचं उपोषण सुरू आहे. तर या ठिकाणी सरकारमधील मंत्र्यांनी लवकरात लवकर येऊन या गोष्टीवरती तोडगा काढावा अशी सर्व बांधवांची या ठिकाणी इच्छा आहे, असं ते या ठिकाणी सांगत आहेत.